डॉक्टर म्हणाले, सर्व काही संपलं. पण त्याचं आयुष्य तिथूनच सुरू झालं. किंवा तो अपघात शेवट नव्हता, ती सुरुवात होती. अमोल 28 वर्षाचा एक साधा माणूस संध्याकाळी ऑफिसमधून घरी जात होता. तो हसत खेळत काही योजना करत होता, पण काही क्षणातच त्याचे आयुष्य उलटले. अमोल रस्त्यावर चालत होता. सडक किनाऱ्यावर हलक्या पावसाने ओलेले. त्याच्या पावलाखालची पाणी थरथरत होती. अचानक एका वाहनाने जोरात धडक दिली. अमोल जमिनीवर पडला. लोक धावून आले. काही मदत करण्याचा प्रयत्न करत होते, काही फक्त भीतीने दूर थांबले. हॉस्पिटलमध्ये नेताना प्रत्येक सेकंद अमोलसाठी जीवन आणि मृत्यूदरम्यान झुलत होता. डॉक्टर्स गंभीर चेहऱ्यासह म्हणाले, हे पुन्हा पूर्ववत होणार नाही. हातपाय कधीही पूर्ववत चालणार नाहीत. अमोलची आई रडत होती, भावंड घाबरलेले, पण त्याच्या डोळ्यात अजूनही आशेचा किरण होता. पहिला दिवस अमोल बेडवर पडलेला. हातपाय जखमी, हलवू शकत नाही. फिजिओथेरपी सुरू. फक्त हात हलवणे, पायावर हलके बोट ठेवणे, प्रत्येक छोटा प्रयत्न वेदनादायक होता. डॉक्टर्स म्हणतात, तुला पुन्हा चालता येणार नाही. रात्री अमोल एकटाच पडलेला विचार करतो, जर मी आज हारलो तर आयुष्य संपेल, पण मी थांबणार नाही. त्या रात्री त्याने मनात निर्धार केला, हे शरीर थोडे दुखलेले आहे, पण माझे मन अजूनही माझ्यासोबत आहे. दुसरा दिवस अमोल डोकं हलवत आहे. हात थोडे हलतात, पाय अजूनही स्थिर. मनात विचार, सगळे म्हणाले संपलं, पण माझा संघर्ष सुरू राहणार आहे. आतून एक आवाज सांगतो, हार मानणे सोपे आहे, पण जिद्द ठेवणेच खरं यश आहे. अमोल हळूहळू प्रत्येक वेदना स्वीकारतो. प्रत्येक वेदना त्याला शिकवते कसं पुन्हा उभं राहायचं, कसं चालायचं, कसं जिवंत राहायचं. पहिला महिना फक्त हातपाय हलवतो. दुसरा महिना थोडा चालतो, हात आधार घेतो. तिसरा महिना हलका जॉगिंग, सायकल चालवणे सुरू. प्रत्येक छोटे पाऊल मोठं यश बनत आहे. अमोलचं मन आणि शरीर दोन्ही हळूहळू तयार होत आहेत. तो प्रत्येक रात्री विचार करतो, आज मी काही साधलं, काही गमावलं नाही. अमोल हॉस्पिटलमधून बाहेर येतो. घरात हलकंसं जॉगिंग, कुटुंब आनंदी, मित्र प्रेरित. तो सांगतो, जर मी करू शकतो, तुम्हीही करू शकता. त्याचे छोटे अनुभव, स्ट्रगल्स आणि विजय आता इतरांसाठी प्रेरणा बनतात. अमोल ऑफिसमध्ये परततो. मित्र प्रेरित होतात, कुटुंब आनंदी. तो लोकांना अनुभव सांगतो, आपण जिथे थांबतो तिथूनच नवीन सुरुवात होते. संघर्ष चालू ठेवायला हवे. आयुष्य फक्त पुन्हा सुरुवात होतं, शेवट नाही. अमोल म्हणतो, जर तुम्ही कुठेतरी थांबलात असाल, हार मानू नका. संघर्ष चालू ठेवा. आयुष्य कधी संपत नाही, ते फक्त नवीन अध्याय सुरू करतं. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायक वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना देखील सांगण्याची संधी द्या. आयुष्य थांबत नाही, ते फक्त सुरू होतं. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.